डॉ. बाबा आढाव परिवाराचा जगासमोर आरसा. डॉ. बाबा आढाव यांच्या पार्थिवावर 9 डिसेंबर 2025 रोजी दुपारी वैकुंठ स्मशानभूमीत कोणत्याही विधीशिवाय अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यामुळे पुढचे सर्व कार्यक्रम सावडणे, 10वा, 13वा, 40वा आपोआप बाद झाले. माणसाच्या जीवनापेक्षा या सर्व खर्चिक बाबी झाल्या आहेत. म्हातारपणी आई वडिलांना कोरकं खाण्यास देणारी मुले मृत्यूनंतर फोटोसमोर किती जिन्नस ठेवतात, नावे ऐकून तोंडाला पाणी सुटते. कोरकं चावता येत नाही म्हणून पाट्यावर वरवंट्याखाली भुगा करून आई वडील खातात. मात्र लाजे खातर बडेजाव करताना दहाव्याला नामांकित बुवांचे कीर्तन, कोणी शिरा केला तर बुंदी, लाडू, जिलेबी, गुलाबजामुन, बासुंदी, बर्फी, मालपोहे यांचा अंदाज असतो. हेच पदार्थ जिवंतपणी कोणत्याही मातापित्यांना दिले जात नाही. हाच धागा डॉ. बाबा आढाव यांच्या परिवाराने पकडला. अंत्यविधीला लागणारे सामान व पुढच्या विधी GSTमुळे खूपच महाग झाले आहेत. त्याने गरिबांचे कंबरडे मोडते. त्यामुळे आता विधीशिवाय अंत्यसंस्कार उरकले जाणे योग्य होय, याची समाजाने दखल घ्यायला हवी. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.